काय त्याला शिवसेना माहिती आहे का तो कोण आहे तो? हा,
मूळचा नाहीच आहे ना तो.
कोण आहे तो?
राष्ट्रवादीत आलेला आहे राजेश मोरे तिकडे शरद.
कोण मला माहित नाही गो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बरं का विधायक शिवशाही, विधायक हुकुमशाहीची एक सं एक संकल्पना मांडली होती. शिवशाही, तुम्ही शिवशाहीला हुकुमशाही म्हणत असाल बरं का तर कठीण आहे.
सं
तुमचं नाव, पद सांगून सुरुवात करा. आज शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊतजी तुमच्या ऑफिसमध्ये आले, उद्घाटन केलेलं आहे. त्यांनी काय तुम्हाला सूचना दिल्यात किंवा तुम्हाला काय मार्गदर्शन केलं आणि तुम्ही अशा पक्षाचं आता काम कसं पुढे करणार आहात, वाढवणार आहात?
मार्गदर्शनाचं तर काय, मी पहिल्यापासूनच जसा पक्ष फुटीनंतर आम्ही मनात उद्धव साहेबांच्याबद्दल भरपूर आम्हाला ते बोलताना आदर झाला. त्याच्यानंतर आम्ही राष्ट्रवादी सोडून आम्ही शिवसेनेत आलो. त्याच्यानंतर आम्ही एक एक वीट रचून ही शाखा बनवली आहे. मग त्यासाठी आम्हाला कोणतरी असं नवीन म्हणजे कोणी मोठा नेता पाहिजे होता. उद्धव साहेब येणार होते तेरा तारखेला, पण ते काही एकच शाखेमुळे म्हणजे विधानसभाची एक शाखा घेणार होते, त्यामध्ये आमची शाखा पण होती, पण थोडं टायमिंग मॅच नाही झाल्याबद्दल ते गेले. पण राऊतसाहेब बोलले की मी तुझ्याकडे येऊन जाईन आणि त्याबद्दल आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या का तू पुढचं काम चालू कर, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, तू तुझी पाटीलकी गाजव, एवढं बोलून त्यांनी शुभेच्छा दिल्या. माझं नाव आकाशराम पाटील आणि ही प्रियंका आकाश पाटील.
या विभागाचे संपर्क प्रमुख गुरुनाथजी खोत, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख सदानंद प्रवट आणि त्या शाखेचं आपण उद्घाटन करतो आहोत. ती कोपर शाखा आकाश पाटील. आता आकाश मोकळा आहे तुमच्यासाठी. या डोंबिवलीतलं जे वातावरण आहे हे दिवसेंदिवस पूर्ण शिवसेनामय होताना दिसत. आणि शिवसेना कोणाची तर बाळासाहेब ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची, गँग नाही शिंदेची, हा ती शिवसेना नाही. आपण स्वतःच्या शाखा नव्याने उभ्या करतो आहोत, नवी शिवसेना उभी करतो आहोत.
आणि प्रत्येक शाखेमध्ये मागच्या वेळेला उद्धव ठाकरे साहेब आले, आपले शिवसेना पक्षप्रमुख डोंबिवली, तेव्हा त्यांचं ज्या पद्धतीनं स्वागत डोंबिवलीकरांनी केलं, शिवसैनिकांनी केलं, तेव्हा एक दिसलं की शिवसेना कुठेही गेली नाही, शिवसैनिक कुठेही गेलेला नाही, शिवसैनिक शाखेतच आहे. जे होर्डिंगवर दिसत आहेत बरं का, ते ठेकेदार आहेत, ते ठेकेदार आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर आहेत, ते दलाल आहेत होर्डिंगवरचे. आणि या शाखेमध्ये जे आपल्या दिसत आहेत ते शिवसैनिक आहेत. आणि हे शिवसैनिक या डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे नगरसेवक निवडून आणतील, शिवसेनेचा आमदार निवडून आणतील. आणि हे जे बाळराजे दिसत आहेत वाढदिवसानिमित्त सर्वत्र आज, त्यांना घरीच बसवतील या बाळराजांना आणि शिवसेनेच्या खासदार दिल्लीमध्ये पाठवतील. डोंबिवली ही कायम शिवसेनेच्या बरोबर राहिलेला
शंभर टक्के, शंभर टक्के साहेब.
आणि आजच्या या कोपरच्या शाखेनं त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलं. तेव्हा आकाश पाटील की गाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.